प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील विविध शिक्षक संघटनांची गटशिक्षण अधिकारी राम फरकांडे यांनी घेतली बैठक. शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर झाली चर्चा. काही प्रश्नांवर सकारात्मक चर्चा होऊन सोडवण्याचे दिले आश्वासन. जत तालुक्यातील विविध प्राथमिक शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींची जत पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने गटशिक्षण अधिकारी राम फरकांडे आणि शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख यांनी जिल्हा परिषद शाळा जत नंबर एक येथे बैठक घेतली. तालुक्यातील सर्व संघटनांच्या पदाधिकारी यांनी उपस्थिती लावून विविध विषयावर चर्चा केली. यावेळी शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. काही प्रश्नांवर सकारात्मक चर्चा होऊन त्या सोडवण्याची ग्वाही गटशिक्षण अधिकारी यांनी संघटनांच्या प्रतिनिधींना दिली. या बैठकीमध्ये खालील विषयावरती चर्चा करण्यात आली. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण दोन पॉईंट शून्य, एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती व सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्री दिवशी प्रशिक्षणास सुट्टी देण्याबाबत चर्चा झाली. शनिवारी सकाळ सत्रात शाळा घेण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. संच मान्यतेबाबत चर्चा झाली. तसेच मराठा आरक्षण मानधन मिळण्याबाबत चर्चा झाली. सर्व्हिस बुक अपडेट करणे, निवड श्रेणी सरसकट सर्व शिक्षकांना मिळावी, शिक्षण विभागाने सर्व प्रस्ताव परिपूर्ण करून जिल्ह्यास पाठवणे, उन्हाची तीव्रता वाढली असल्याने एक मार्चपासून सकाळ सत्रात शाळा भरवाव्यात, मुख्याध्यापक व शिक्षक यांचे संच मान्यतानुसार अतिरिक्त शिक्षकांना समायोजन करताना संघटनांना विश्वासात घ्यावे, शिक्षण विभागाने पुढाकार घेऊन आदर्श शिक्षक पुरस्कार, माजी मुख्यमंत्री सुंदर शाळा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करावा, यासह आदी विषयावर चर्चा करण्यात आली. या बैठकीत शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष विनायक शिंदे, तालुका अध्यक्ष राजू कोळी समिती, दिलीप पवार संघ, भारत क्षीरसागर संघ, सिद्धेश्वर कोरे पदवीधर संघटना, राजाराम सावंत, शिवशंकर माळी, गोरख बुरुटे, गुरुबसू वाघोली, रामराव मोहिते, संभाजी कोडक, संभाजी जगताप चेअरमन संस्था, दिलीप हिंदुस्तानी, बाबासाहेब जानकर, उद्धव शिंदे, आर आर सावंत, नानासाहेब पडोळकर, सुशांत गडद गडदडे, विलास कदम, फत्तू नदाफ, जैनुद्दीन नदाफ यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.